बघा या ठिकाणी जनतेचा जनसैलाब या ठिकाणी रस्त्यावर आलेला आहे आणि एक संदेश या निमित्तानं दिला जातो आहे जे तानाशा नरेंद्र मोदीचं सरकार आहे तिला उलचून लावणं हाच लोकांनी हे आहे आणि त्याच्या आधारावर तिथे या उन्हामध्ये लोक प्रणित द्यायचं फॉर्म भरायला इथं आलेलं आहे या दिवशी अनेक प्रकारे टीका करण्यात आली आहे सोन्याची चमचा घेऊन त्या जन्माला आले आहेत आणि पुस्त कामगाराचा मुलगा आम्ही उमेदवार दिलेला आहे अशी देखील टीका करण्यात येते याकडे कसं पाहता येईल आता तो पुस्तवा कामगार राहिला अजून कि किती श्रीमंत झालेला आहे त्यांनी फॉर्म भरलेला आहे त्याची संपत्ती किती आहे तपासा आणि कि संपत्ती किती आहे तपासा आता तो उस्तोड कामगार नाही राहिला त्याच्यामुळे अपमानित करण्याचं काम करू नये एकंदरीत राज्यात महाविकास आघाडीची चार तारखेला अवस्था काय असेल किंवा काय निकाल लागण्याची शक्यता आहे महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागा महाविकास आघाडी जिंकेल अशा पद्धतीचं चित्र आज महाराष्ट्रामध्ये आहे देवेंद्र फडणवीस आले होते त्यांनी इंधनावरून त्यांचा इंधन जो आहे तो नरेंद्र आहे म्हणले परंतु आपल्या महाविकास आघाडीचं इंधन काय ठरेल असं त्यांचं जे नरेंद्र मोदीचं इंजिन आहे ते फेल झालेलं आहे बिघडलेलं आहे तर जनतेने त्याला संपवण्याचंही काम निर्णय घेतलेला आहे